नमस्कार दिग्रसकर मंडळी. नारी म्हणजे काय तर कुटुंब, समाज आणि संस्कृतीचा खरा आधारस्तंभ, जिद्द, कष्ट, त्याग व प्रेमाचं सुंदर मिश्रण आणि करुणेचं मूर्तिमंत प्रतीक. तिच्यात ममता आहे, सामर्थ्य आहे, ज्ञान आहे आणि प्रेरणासुद्धा. कधी ती आई बनून संगोपन करते तर कधी बहीण होऊन आधार देते, कधी पत्नी होऊन साथ देते तर कधी शिक्षिका होते आणि कधी कधी आदर्श व्यावसायिक होऊन समाजाला सुद्धा नवी दिशा दाखवते. अशीच आपल्या दिग्रसची एक आदर्श स्त्री, जिचा खडतर जीवन प्रवास आहे, जिचं केवळ एकोणीसाव्या वर्षी लग्न झालं, एक सर्वसाधारण गृहिणी, आर्थिक अडचणी, घरच्या अनेक जबाबदाऱ्या, पण न डगमगता शिक्षण पूर्ण करून जिद्दीने सरकारी सेवेत ती दाखल झाली आणि हजारो गृहिणींसमोर एक आदर्श तिने निर्माण केला. नंतर अचानक आपल्या केक बनवण्याच्या छोट्या छंदाला व्यवसायात रूपांतरित करण्याचा तिने चंग बांधला आणि अवघ्या पाच वर्षात प्रगती केक शॉपच्या सात शाखा तिने उभारल्या. संघर्षाला संधीमध्ये बदलून हजारो गृहिणींसाठी प्रेरणेचा दीपस्तंभ ठरलेल्या दिग्रसच्या सुप्रसिद्ध प्रगती केक शॉपच्या सर्वेसर्वा आदरणीय सौ नीता राजू कांबळे यांचा प्रेरणादायी जीवन प्रवास आपण लवकरच बघणार आहोत. त्यामुळे बघत रहा Bol Manatla. धन्यवाद.